प्रश्न क्रमांक एक, भारतात सर्वात जास्त I T कंपन्या कोणत्या शहरात आहेत? पर्याय ए मुंबई, बी पुणे, सी बेंगळुरू, डी हैदराबाद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेंगळुरू. प्रश्न क्रमांक दोन, जी डी पी या संक्षेपाचा अर्थ काय आहे? पर्याय A gross domestic product, B general data process, C global development plan, D government development programme. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. प्रश्न क्रमांक तीन, भारतात सर्वात मोठा बँकिंग क्षेत्र कोणत्या बँकेचा आहे? पर्याय A H D F C, B S B I, C I C I C I, D Axis. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एस बी आय. भारतात सर्वात मोठी बँकिंग क्षेत्र State Bank of India S B I या बँकेचे आहे, जी मालमत्तेनुसार आणि एकूण कर्ज तसेच ठेवींच्या बाजारपेठेनुसार सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे. प्रश्न क्रमांक चार, गुगलची मातृ कंपनी कोणती आहे? पर्याय A Alphabet I N C, B Microsoft, C Meta, D Amazon. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अल्फाबेट I N C. प्रश्न क्रमांक पाच, भारतात शेअर बाजार नियंत्रित करणारी संस्था कोणती? पर्याय A R B I, B I R D A, C S E B I, D S B I. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C S E B I. भारतातील शेअर बाजार मुख्यत्वे Security and Exchange Board of India S E B I या संस्थेद्वारे नियंत्रित केला जातो. प्रश्न क्रमांक सहा, फाईव्ह जी नेटवर्क भारतात सर्वप्रथम कोणत्या कंपनीने सुरू केले? पर्याय A Airtel, B Jio, C Vodafone Idea, D B S N L.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एअरटेल. प्रश्न क्रमांक सात, भारतातील पहिली डिजिटल पेमेंट प्रणाली कोणत्या कंपनीने सुरू केली? पर्याय ए पेटीएम, बी फोनपे, सी गुगल पे, डी ॲमेझॉन पे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पेटीएम. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रात सर्वात जास्त औद्योगिक वसाहती कोणत्या जिल्ह्यात आहेत? पर्याय ए पुणे, बी नागपूर, सी नाशिक, डी छत्रपती संभाजीनगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुणे. प्रश्न क्रमांक नऊ, जगातील सर्वात मोठा सर्च इंजिन कोणता? पर्याय ए Bing, B Yahoo, C Google, D duck duck go. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुगल. भारताची केंद्रीय बँक कोणती आहे? पर्याय A State Bank of India, B Reserve Bank of India, C I C I C I, D Axis. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B Reserve Bank of India. भारताची केंद्रीय bank Reserve Bank of India R B I आहे. ही भारतीय बँकिंग प्रणाली आणि भारतीय चलनाच्या नियामक संस्था आहे.